मालेगाव तालुक्यातील श्री क्षेत्र चंदनपुरी येथे 13 जानेवारी 2025 पासून वार्षिक यात्रा उत्सवाला जल्लोषात सुरुवात झाली आहे. यात्रा सुरू होण्याच्या आदल्या दिवशी 12 जानेवारी रोजी मशाल ज्योत चंदनपुरी येथे दाखल झाली. या ज्योतीचे चंदनपुरी आणि परिसरातील नागरिकांनी ढोल ताशांच्या गजरात आणि जल्लोषात स्वागत केले. यात्रेच्या पहिल्या दिवशी महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे यांच्या पत्नी अनिता भुसे आणि युवासेनेचा आविष्कार भुसे यांनी सपत्नीक पूजा आणि महाआरती संपन्न केली. यावेळी चंदनपुरी ग्रामपंचायतीचे सरपंच विनोद शेलार, जय मल्हार ट्रस्टचे अध्यक्ष सतीश पाटील, पोलीस पाटील राणी गायकवाड, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. गावात बँड आणि ढोलताशांच्या गजरात भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. महाराष्ट्रभरातून आलेले भाविक श्री खंडेरायाच्या दर्शनाचा लाभ घेताना येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजरात आनंदोत्सव साजरा करत आहेत. यात्रा उत्सव 15 दिवस चालणार असून यामध्ये हजारोंच्या संख्येने भाविक सहभागी होत आहेत. यात्रेत लहान मुलांसाठी खेळणी, मोठ्यांसाठी भांडी, पूजेच्या वस्तू तसेच गोड शेव, जिलेबी, रेवडी, पेढे यासारखे खाद्यपदार्थ विक्रीसाठी उपलब्ध आहेत. मनोरंजनासाठी पाळणे, मौत का कुवा आणि तमाशा फड यासारखे विविध कार्यक्रमही भाविकांचे आकर्षण ठरत आहेत. तमाशा फडात रसिक प्रेक्षक मोठ्या संख्येने सहभागी होत असून कलाकारांच्या उत्साहात भर टाकत आहेत. भाविकांच्या सुरक्षेसाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने विशेष बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. चौका चौकांवर पोलीस तैनात असून कोणत्याही अनुचित प्रकाराला थारा दिला जात नाही. चंदनपुरी येथील यात्रा उत्सव हा गावातील तसेच बाहेरून आलेल्या भाविकांसाठी धार्मिक आणि सांस्कृतिक अनुभवाचा पर्वणीचा क्षण ठरतो आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मालेगाव ग्रामीण न्यूज इन्चार्ज संदीप सोळंके.
क्षेत्र चंदनपुरी इथे यात्रा सुरुवात झालेली आहे आणि आविष्कार भाऊ भुसे यांच्या हस्ते आज महाआरती झालेली आहे. तर अधिक आपण भाऊंकडूनच जाणून घेऊया. काय सांगाल भाऊ?
नमस्कार. महाराष्ट्राचं ग्रामदैवत आदरणीय खंडेराव महाराज यांच्या यात्रेला आज सुरुवात झाली. गेल्या अनेक वर्षांपासनं या यात्रेचा पहिला आरतीचा मान भुसेसाहेबांना मिळतो, पण आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचा 15 तारखेला दौरा असल्यामुळे ते त्यांच्या तयारीसाठी ते मुंबईला तिथे गेलेले आहेत, त्यामुळे ते येऊ शकले नाहीत. त्यामुळे त्या जागी मी, माझी आई, माझी पत्नी आम्ही तिघं इथे आलो आहेत. मी मालेगावातील तसंच महाराष्ट्रातील तमाम खंडेराव भक्तांना मी शुभेच्छा देतो या यात्रेचा सर्वांनी लाभ घ्यावा, कारण की आमच्या ग्रामपंचायत बॉडीने आणि चंदनपुरी गावाने अतिशय योग्य अशी सेवा नियोजन भाविकांसाठी केलेलं आहे. पोलीस प्रशासन, बाकी इतर प्रशासनाने पण खूप चांगल्या पद्धतीचं सहकार्य आम्हाला केलं आहे, त्याबद्दल मी त्यांचाही आभार व्यक्त करतो. खास करून चंदनपुरी ग्रामपंचायत व चंदनपुरी ग्रामपंचायतील सर्व माझे तरुण मित्र असतील, इथले नागरिक असतील, गेल्या 8 दिवस, आता हे 8-15 दिवस ते जे कोण भाविक येतील त्यांची सेवा त्यांना कुठल्याही गोष्टीची कमी पडणार नाही. इथलं अतिशय योग्य नियोजन, पार्किंगपासनं तर दर्शनापासनं तर लेडीज सेफ्टीसाठी, महिलांसाठी त्यांनी अतिशय योग्य पद्धतीने इथे केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचे पण आभार व्यक्त करतो की अतिशय चांगल्या पद्धतीने आमचे सरपंच विनोद भाऊ यांनी चांगलं नियोजन केलं आहे. त्याचबरोबर मी सर्वांना पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
धन्यवाद. आपल्यासोबत आहेत चंदनपुरी ग्रामपालिकेचे सरपंच विनोद भाऊ शेलार. आपण त्यांच्याकडनं अधिक जाणून घेऊया.
सालाबादाप्रमाणे दरवर्षी पौष पौर्णिमेला खंडोबा महाराजांची यात्रा सुरू होत असते. यात्रोत्सवात महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्रातून बाहेरसुद्धा भाविक येत असतात. चंदनपुरी ग्रामपालिकेने भाविकांना सर्व सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. पार्किंगची व्यवस्था असो, विद्युत रोषणाई असो, शौचालय असो, स्वच्छता असो आणि शुद्ध पाण्याची व्यवस्था करून दिलेली आहे. आजपासून यात्रेला सुरुवात झाली असून माननीय आविष्कार भाऊ आणि लतीशाताई यांच्या सपत्नीक पूजेने यात्रोत्सवाला सुरुवात झालेली आहे. भाविकांना विनंती आहे, कोणाला जरी काही अडचण आली तरी आम्ही संपर्क क्रमांक दिलेला आहे, त्या संपर्क क्रमांकावर संपर्क साधावा.
धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.